कारण बघू शकता शॉर्ट नोटीस यान यान या ठिकाणी जाहीर झालेली आहे एम्प्लॉयमेंट नोटीस या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणि यानुसार या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो जे पण या ठिकाणी अप्लिकेशन करायचे आहे जसं की मी आता तुम्हाला सांगितलं ही जी काय भरती असणार आहे यामध्ये वेगवेगळ्या पोस्ट आहेत आणि महत्वाचं जेई म्हणून या ओळखतो याला काय म्हणतो मित्रांनो जेई म्हणजे ज्युनियर इंजिनियर या नावाने पोस्ट ओळखतो यामध्ये भरपूर अजून या ठिकाणी डीएमएस एस असते सीएम या ठिकाणी ए असते केमिकल सुपरवायझर असतं रिसर्च अँड मेट सुपरवायझर असं वेगवेगळ्या ठिकाणी पद असतात त्यामुळं भरपूर या ठिकाणी वेगवेगळ्या पद शिक्षण ज्यांचं झालंय त्यानुसार विद्यार्थी अप्लाय करू शकतात कोण कोण अर्ज करू शकतो ते सुद्धा आपण यामध्ये पाहणार आहोत मग कधीपासून कधीपर्यंत अर्ज करायचा आहे जसं की या ठिकाणी दिलंच होतं की एकोणतीस आठ अशी काय मित्रांनो तर लास्ट डेट आहे क्लोजिंग डेट आहे मग ओपन कधी होणार आहे ते तीस सात या तारखेपासून अप्लिकेशन सुरू होणार आहे अप्लिकेशन जसं सुरू होतील तसं मी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटद्वारे मित्रांनो त्या दिवशी पण सांगणार आहे परंतु ही खुशखबर मी आताच मला सांगतो कारण आतापासून तुम्ही तयारीमध्ये राहायचं आहे आणि वेतन तर इतकं जबरदस्त असतं मित्रांनो या ठिकाणी कारण इथे जर बघितलं पस्तीस हजार चारशे लेवल सहाच चा म्हणजे जसं वगैरे पेमेंट असतं तर त्याच लेवलचं हे पद आहे आणि लेव्हल सातच सुद्धा एक पद आहे परंतु जागा कमी आहे ठीक आहे ते फक्त एका एकाच ठिकाणी आहे गोरखपूर या ठिकाणी तर ते जागा कमी आहेत ओके परंतु हे जे आहे जेईच्या ज्या जागा आहेत मित्रांनो सात हजार नऊशे चौतीस एवढ्या ठिकाणी ठिकाणी जागा आहेत किती सात हजार नऊशे चौतीस आणि ऑल सर्व या ठिकाणी काय करू शकता विद्यार्थी सगळ्या आपल्या ऑल इंडियातील विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकतात हे लक्षात ठेवा आपल्या महाराष्ट्रातील आपण मराठी मधून परीक्षा देऊ शकतो ते पण मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या मातृभाषेतून रेल्वेची परीक्षा मराठीतून देऊ शकतो ओके ते पण मी तुम्हाला पुढे पुढे दाखवणार आहे ओके आता एज्युकेशन क्वालिफिकेशन वगैरे काय आहे ते पण या ठिकाणी मी सांगणार आहे जसं की ही शॉर्ट नोटीस आहे मित्रांनो यांनी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय सांगितलेलं आहे की ही जे काही एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ते आम्ही काय करू लवकरच काय करू या ठिकाणी घाबरायचं काम नाही मित्रांनो कारण मी तुमच्यासाठी रिसर्च करून पाठीमागची जी जाहिरात आहे त्या जाहिरातीच्या जा आधारे मी तुम्हाला याचे एज्युकेशन क्वालिफिकेशन सांगणार आहे परंतु आता हे तुरताच आपण फक्त सुरुवातीला बघू आणि लगेच मी तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे कसं आहे ते सांगणार आहे आणि फीच तर काही ताण घ्यायची गरजच नसते कारण फी जर आपण बघितलं मित्रांनो महिलांना फक्त अडीचशे फी असते आणि एस सी या सगळ्यांना फक्त अडीचशे असते आणि जर तुम्ही मित्रांनो परीक्षेला जाऊन जरी बसला तरी सगळीच्या सगळी सवरी फी तुमची काय होते तुमच्या बँक मध्ये डिडक्ट केली जाते रिटर्न पाठवली जाते परीक्षेला जर जाऊन बसला म्हणजे तुम्हाला किती पडली शून्य रुपये फी पडली आणि जे ओपन आणि ओबीसी पुरुष उमेदवार आहेत त्यांना पाचशे रुपये फी असते पण त्यांनी पण ताण घ्यायची गरज नाही कारण तुमचे चारशे रुपये तुम्ही परीक्षेला नुसतं जाऊन जरी बसला तरी तुमचे चारशेचे चारशे रिफंड केले जातात तर हे शॉर्ट नोटीस मध्ये अगोदर काय काय दिलेलं आहे कसं कसं दिलेलं आहे ते आपण या ठिकाणी बघूया मित्रांनो आपल्या मुंबईला या ठिकाणी जागा आहेत का ते पण बघूया कारण इथं काय सांगितलेलं आहे की बाबा फर्दर जी आता ही तुम्हाला शॉर्ट नोटीस सांगितलेलं आहे फर्दर जी नोटिफिकेशन आहे ती आपल्या मुंबई वेबसाईटवरती खालच्या वेबसाईटवरती या ठिकाणी दिली जाईल असं सांगितलेलं आहे मग आपल्या मुंबईमध्ये आहे का आहे तर आर आर मुंबई या वेबसाईट वरती आणि मी सता, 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 तर तुम्हाला ही वेबसाईट सतत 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 सांगत असतो आणि या ठिकाणी सर्व आपण अपडेट असतो तर जशी जाहिरात होईल तशी मी तुम्हाला सांगणार आहे आता ही झाली एवढी शॉर्ट नोटीस त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे आपण या ठिकाणी बघू शकता ठीक आहे हे सगळं तुम्ही या ठिकाणी बघू शकता तर ही शॉर्ट नोटीस झालेली आता आपण जाऊया मित्रांनो जुन्या जाहिरातीकडे आता काय करू मित्रांनो जुन्या जाहिरातीकडे जाऊया ओके okay, जुनी जाहिराती या ठिकाणी मी सांगत आहे जुन्या जाहिरातीवर हो। आणि त्यानुसार बघूया की नेमकी यासाठी त्यावेळेस काय काय पात्र होतं जेणेकरून आपल्याला चार पाच दिवसांनी जी पात्रता समजणार आहे ऑफिशियल वेबसाईट वरती आल्यानंतर त्याची माहिती तुम्हाला आता तुम्हाला या व्हिडिओद्वारे माहिती भेटेल तर जुनी जाहिरात या ठिकाणी बघा अशा पद्धतीने या ठिकाणी पब्लिश होत असते हे सगळं डेट वगैरे या ठिकाणी आपण बघू शकता जुन्या जाहिरातीनुसार तर इथं जर या ठिकाणी आपल्याला महत्वाचं म्हणजे काय बघायचं क्वालिफिकेशन काय असतं कोण कोण या ठिकाणी फॉर्म भरू ओके आता जसं की या ठिकाणी बरेच आपले दिव्यांग बांधवपण असतात मग त्यासाठी या ठिकाणी विचारत असतात की आम्ही पात्र आहात का तर येस तुम्ही सुद्धा या ठिकाणी दिले असते सुटेबल कोण कोण आहे कोणकोणत्या तुम्हाला सर्टिफिकेट वरती या ठिकाणी कॅटेगरी या ठिकाणी पात्र असू शकता जाहिरात आल्यानंतर सविस्तर या ठिकाणी दिलं जातं मग आता बघा या ठिकाणी ज्युनियर मध्ये भरपूर सारी पद असतात मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं तर सगळी या ठिकाणी ज्युनियर इंजिनिअरिंग या ठिकाणी ब्रिज आहे ज्युनियर इंजिनिअर सिव्हिल डिझाईन ड्रॉविंग अँड इस्टिमेशन आहे ज्युनियर आहे ओके असं भरपूर या ठिकाणी आता आपण फक्त की ठिकाणी पात्रत आहेत ज्युनियर इंजिनिअरिंग म्हटल्यावरती मग आता या पदासाठी मित्रांनो सुरुवातीला बघा वेगवेगळे पद आहेत अगोदर पद पाहूया त्यानंतर मग या ठिकाणी पुढचं पुढचे वेगवेगळे ज्या जागा आहेत त्या ठिकाणी पाहूया ज्युनियर इंजिनिअरिंग म्हटल्यावरती या ठिकाणी साहजिकच आहे मित्रांनो ज्युनियर इंजिनिअरिंग म्हटल्यावर इंजिनिअरिंग रिलेटेडच आपल्याला पाहिजे आहे जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर काय काय पात्र लागते मित्रांनो तर थ्री इयर्स डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग और बीएससी इन सिव्हिल इंजिनिअरिंग पाहिजे आहे ऑफ थ्री इयर्स ड्युरेशन ओके त्यानंतर और काय सांगितलेलं मित्रांनो या ठिकाणी कॉम्बिनेशन ऑफ एनी सब स्ट्रीम ऑफ बेसिक स्ट्रीम ऑफ सिव्हिल इंजिनिअरिंग फ्रॉम अ रिक्नाइज युनिव्हर्सिटी ऑफ इन्स्टिट्यूट म्हणजे या ठिकाणी सिव्हिल इंजिनिअरिंग वाले या ठिकाणी तुम्ही काय करू शकता या ठिकाणी फॉर्म भरू शकता या कॅटेगरीसाठी ओके मग आता पुढं जे आहे ते पुढचं कोणतं आहे तर ज्युनियर इंजिनिअर ट्रॅक मशीन नावाचं एक पद आहे त्यामध्ये ज्युनियर इंजिनीअर ट्रॅक मशीन यासाठी कोण या ठिकाणी को अप्लाय करतात तर थ्री इयर्सचा जो डिप्लोमा झालेला आहे जसं की या ठिकाणी मेकॅनिकल आहे प्रोडक्शन ऑटोमोबाईल इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स इन्स्ट्रुमेशन कंट्रोल इंजिनिअरिंग ओके कॉम्बिनेशन ऑफ एनी सबस्ट्रीम ऑफ बेसिक स्ट्रीम ऑफ मेकॅनिकल प्रोडक्शन ऑटोमोबाईल इलेक् इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रॉनिकुमेंटेशन अँड कंट्रोल कौन्ट रेकॉग्नाइज युनिव्हर्सिटी इन्स्टिट्यूट तर हे जे पद आहे आता ह्या वर्षी अजून कोण कोणती वेगवेगळी पदे येत आहेत त्यानुसार अजून पात्रता मित्रांनो या ठिकाणी बदलू पण शकते आता मी जी माहिती सांगतोय ते दोन हजार अठराच्या जाहिरातीनुसार सांगतो आहे आता जाहिरात जी येणार आहे अजून पण यामध्ये बदल होऊ शकतो ठीक आहे त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं ज्युनियर इंजिनिअरिंग डिझाईन वगैरे वगैरे आहे तर इथं काय सांगितलेलं आहे अजून या ठिकाणी वेगवेगळी पात्रात आहे म्हणजे शक्यतो या ठिकाणी इंजिनिअरिंगचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी डिप्लोमाचे थ्री इयर्स डिप्लोमा सांगितलेला आहे मेकॅनिकल इलेक्ट्रिकल हे सगळं आपण या ठिकाणी बघू शकता तर एवढी या ठिकाणी कॅटेगरी म्हणजे इंजिनिअरिंग रिलेटेड जे पण विद्यार्थ्यांचं राहिलेलं झालेलं शिक्षण आहे तर त्यांच्यासाठी ही जाहिरात आहे ओके त्यांच्यासाठी या ठिकाणी या ठिकाणी जाहिरात या ठिकाणी आलेली आहे असे भरपूर जवळपास भरपूर पद आहेत मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकता ओके मग आता त्यांचं प... ग्रॅज्युएशन झालेलं आहे मित्रांनो त्यांच्यासाठी एक पोस्ट आहे या ठिकाणी केमिकल अँड मेटारॉलॉजिकल असिस्टंट म्हणून या ठिकाणी बघू शकता तर हे साठी कोण पात्र आहे तर जसं की बॅचलर डिग्री इन सायन्स सायन्स मध्ये तुमची या ठिकाणी म्हणजे बीएससी झालेलं पाहिजे आहे पीजीस मध्ये आणि मिनिमम पंचेचाळीस टक्के मार्क असतील तरी सुद्धा या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता या ठिकाणी आपण बघू शकता तर हे एक पद तुमच्यासाठी असणार आहे तर अशी या ठिकाणी जर आपण बघितलं तर मित्रांनो या ठिकाणी जवळपास कोणसं पद वेगवेगळ्या त्यांच्या डिपार्टमेंटल अंतर्गत ही पद आहेत ज्युनियर इंजिनिअरिंग असतील किंवा अजून या ठिकाणी मेटालॉजिकल मध्ये असतील अशी वेगवेगळी या ठिकाणी जागा सुद्धा या ठिकाणी आपण वेगवेगळ्या डिपार्टमेंट अंतर्गत पाहू शकता ओके भुसापळ बिलासपूर ओके आपल्या मुंबई वगैरे या सर्व ठिकाणी येत असतो तर ही अशी सविस्तर जाहिरात मित्रांनो या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटणार आहे कधी त्यांनी जे काय मित्रांनो या ठिकाणी शॉर्ट नोटीस मध्ये डेट दिलेला आहे त्याच्या एक दोन दिवस अगोदर दो तुम्हाला ओके सत्तावीस अठ्ठावीस किंवा एकोणतीस तीस या तारखेमध्ये तुम्हाला ही जाहिरात वेबसाईट वरती दिसणार आहे जशी जाहिरात ऍक्च्युअल वेबसाईट वरती तुम्हाला ही येईल ही जी काही शॉर्ट नोटीस आहे तसं मी तुम्हाला अजून पण लगेच पुन्हा सुद्धा अपडेट देणार आहे फक्त तयारीमध्ये राहायचं आहे मित्रांनो काहीच नाही फक्त ट्रेलर होता याच्यापेक्षा अजून पण मित्रांनो भरपूर तुमचं दहावी झालं असेल तर या ठिकाणी त्यांनी अगोदरच सांगितलं की ऑक्टोबर डिसेंबर मध्ये मित्रांनो लेव्हल ची या ठिकाणी आहे दहावी बारावी ग्रॅज्युएशन सगळेच या ठिकाणी भरू शकतात ओके दहावी पास बारावी पास ग्रॅज्युएशन हे सगळे मागच्या वेळेस एक लाख तीन हजार जागा फक्त लेव्हल वनच्या होत्या त्याच्यासाठी काय लागतं कसं लागतं त्याचा पण मी डिस्क्रिप्शन मध्ये डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे तो एकदा पाहून घ्या मित्रांनो एन टी चे अजून येणं बाकी आहे ऍक्च्युअली हे यायला पाहिजे होते आतापर्यंत पण अजून आले नाही कधीही कोणत्याही क्षणी ही सुद्धा जाहिरात येऊ शकते ग्रॅज्युएशन वाले मित्रांनो याला फॉर्म भरू शकतात त्यानंतर अंडर ग्रॅज्युएट वाले या ठिकाणी एन टी म्हणजे अंडर ग्रॅज्युएट म्हणजे या ठिकाणी फॉर्म भरू शकतात ज्युनियर इंजिनिअरिंग तर आता आपण बघू शकता आताच तुम्हाला याच्याबद्दल मी माहिती दिलेली आहे पॅरामेडिकल कॅटेगरी सुद्धा सुद्धा मित्रांनो विद्यार्थ्यांनी तयार राहायचं आहे तेही कधीही या दरम्यान येणार आहे जुलै ते सप्टेंबर या दरम्यान तर या ठिकाणी ही संपूर्ण जो आपण माहिती तुम्हाला दिली